NTA अर्थात नॅशनल टेस्ट एजन्सीमार्फत झालेल्या नीट UG 2024 परीक्षेत पेपर फुटला असल्याची जाहीर कबुली केंद्र शासनानं सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. मात्र दोषींविरुद्ध केवळ दिखाऊ स्वरूपाची कारवाई करून नीट UG 2024 परीक्षेत सहभाग घेतलेल्या देशातील लाखो विद्यार्थ्यांवर NTA व केंद्र शासन अन्याय करत आहे. देशातील अत्यंत महत्त्वाच्या व कठीण परीक्षेचं गौडबंगाल या निमित्तानं बाहेर आलंय. यात सत्ताधारी भाजपशी संबंधित असलेले लोक घोटाळ्यात असण्याची दाट शक्यता आहे. या विरोधातच युवासेना धुळे जिल्ह्याच्या वतीनं महाविद्यालयात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. केवळ त्यामुळेच केंद्र शासनाकडून अद्याप कोणत्याही स्वरूपाची ठोस अथवा प्रकरणाचं गांभीर्य पाहून कारवाई झालेली नाही. केंद्र शासन या प्रकरणातील दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते का काय, असा प्रश्न उपस्थित करत युवासेना चांगलीच आक्रमक झाल्याचं यावेळी बघायला मिळालं.
आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे नीट परीक्षेत जो काही भोंगळ कारभार झालेला आहे, त्या संदर्भात या विद्यार्थ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. तसेच 25 मे रोजी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल त्यांनी 14 जून रोजी जाहीर करणार असं सांगितलं होतं, परंतु तो 10 दिवस आधीच जाहीर केला. त्या दिवशी लोकसभेचा निकाल होता आणि त्या निकालाच्या दिवशीच त्यांनी निकाल जाहीर केला. तसेच एकाच वर्गातल्या विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क त्या ठिकाणी पडलेले आहेत. हा एक संशयाचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. त्या संदर्भात परवाच केंद्र सरकारने नीट परीक्षेच्या व्यवस्थापनावर ताशारे ओढलेले आहे आणि यात 100% भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार करणाऱ्या या भाजप शासित केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून निषेध केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. 3-4 दिवसापूर्वीच भारताचे शैक्षणिक मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या सर्वच याची जबाबदारी, या घोटाळ्याची जबाबदारी घेतलेली आहे. केवळ जबाबदारी घेऊन चालणार नाही, त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिला पाहिजे. तसेच या सर्व प्रकरणाची SIT चौकशी झाली पाहिजे आणि जो काही कोणी दोषी असेल, ज्या 24 लाख विद्यार्थ्यांचं ज्यांनी आयुष्य बर्बाद केलं असेल, त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी या युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो.